काय भगवान बाबा संतापेक्षा वेगळं समजणाऱ्या माणसाला आपण काय समजायचं? अज्ञानी म्हणावं का त्याला काय म्हणावं त्याला? अजून त्याच्या दृष्टीमध्ये संत मान मान्य केलं नाही त्याने, तर ते संताला संतच म्हणायचं आहे. आणि मी तर नेहमी सांगतो की ते बाबा शब्द मला रुचकर वाटत नाही. त्याच्या आधीचा जेवढा आहे ना तेवढाच बरा वाटते. कोणता? भगवान. हे खूप सुंदर शब्द वाटते. सामान्य माणसामध्ये त्याची चेतना आहे, परमात्मा ईश्वर सर्व भूतानाम आहे, तर त्यांच्यामध्ये नाही काय? ते प्रत्यक्ष चिंतने चिंतने तद्रूपदा, ते परब्रह्मरूप होऊन गेलेल्या संतांना आता आपण माणूस पाहणं हे मूर्खपणा आहे, शुद्ध मूर्खपणा. जे संत विलीन होऊन गेले, ब्रह्मलीन झाले. आणि सध्याच्या काळामध्ये जाता जाता सांगून जातो की चमत्काराला जास्त महत्त्व देणारा समाज झाला, परंतु संतांना मान्य आहे चरित्र आणि आम्हाला मान्य आहे चमत्कार. संताला काय मान्य आहे? चरित्र. चमत्काराची पूजा करू नका, चरित्राची पूजा करा. बाबांच्या जीवनामध्ये काही घटना आहेत, त्याला लोकांनी चमत्कारात मोडलं, परंतु मी नाही. व्यक्तिगत माझं मत आहे, ज्याने जे काही इंद्रियाला दंडन केलं, लिंगछेदन केलं, ते चमत्कारासाठी नाही, येणाऱ्या पिढीला संदेश दिला, याच्यापासून वाचाल तर वाचाल, हरीची प्राप्ती होईल, नाहीतर नाही. येणाऱ्या काळामध्ये शिष्णोदर परायण लोक होतील याचा इशारा त्यांनी दिला, चमत्कारासाठी नाही. शिष्णोदर परायण लोक होतील सर्वही, हे त्यांना माहीत होतं. कलियुगाची सुरुवात होताना नारद देवर्षी नारद पृथ्वीवर आले आणि एका हातामध्ये त्यांनी जीभ धरली आणि एका हातामध्ये इंद्रिय धरलं आणि नाचले सभेमध्ये गेले निघून. संतांनी विचारलं की हे काय आहे? महापुरुषांनी सांगितलं की हे दोन गोष्टी ज्याच्या आवरतील, शिश्न आणि उदर. जिभेला धरण्याचा अर्थ उदर, उदर म्हणजे पोट भरणे आणि विषय भोगणे, ह्या दोन गोष्टी परायण होतील समाजामध्ये. आणि ह्या दोन गोष्टीपासून जो संयम करील तो भगवंताचा अवतार आहे. भगवंताचा अवतार, ईश्वर अवतार आहे. नारद मुनीचा इशारा आहे. त्यापैकी प्रत्यक्ष एक संकेत आमच्या भगवान बाबांनी दिलेला आहे. तुम्हाला चमत्कारासाठी नाही, भक्तांनो, येणाऱ्या पिढीला संदेश मिळाला की हे सांभाळा. परद्रव्ये परनारी याचा धरी विटाळ, हे सांगितलं, असा संकेत आहे. दुसरी गोष्ट आहे की पाण्यावर ज्ञानेश्वरी वाचवली आहे, चमत्कारासाठी नाही. मला सांगू द्या आज कीर्तनामध्ये पाच मिनिट वेळ आहे ना, चमत्कारासाठी नाही. पुन्हा कीर्तन ठेवू वाटणार गेलं तर नका ठेवू. चमत्कार नव, हे साक्षात्कार आहे, साक्षात्कार आहे. त्यांनी ज्ञानेश्वरी याच्यासाठी पाण्यावर वाचली, येणाऱ्या पिढीला संदेश दिला की ज्ञानेश्वरीचा आश्रय घेतील ते भवसागरामध्ये तरून जातील. भवसागर याच्यासाठी संकेत केलेला आहे. आम्ही धरून बसलो चमत्कार चमत्कार चमत्कार, नाही. त्यांचा संकेत जाणून घेणाऱ्याचं कल्याण आहे, त्याचा उद्धार आहे. म्हणून असे पोहोचलेले संत सर्वांच्या उद्धारासाठी असल्यामुळे त्यांच्यामध्ये गुण दोष यातीचा काही संबंध नाही. अभंगाचं दुसरं चरण
गुणदोष याती नविचार.
बोला, पाच पाच झाले. तुम्ही बोलून ज्ञानेश्वर माऊली घ्या ना.
व्यासपीठावर उपस्थित आदरणीय संत श्री नारायण महाराज यांना साष्टांग वंदन करून आजचं निमित्त राष्ट्रसंत भगवान बाबा यांची एकशे एकोणतीसावी जयंती, त्यानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. संताचं चरित्र, संताचं कार्य नेमकं काय आहे महाराजांनी आताच आपल्या या कीर्तन सेवेच्या पुष्पामधून प्रगट केलेला आहे. दोन महत्त्वाच्या गोष्टी अतिशय या ठिकाणी नमूद करण्यात या ठिकाणी कराव्या असं मला वाटतंय. कारण संत हे जगाच्या उपकारासाठी, जगाच्या कल्याणासाठी येतात. वास्तविक दृष्टीने लहान विचार करून मोठ्या असलेल्या संताला लहान न करणं हा त्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे.
प्रखर सूर्य तेजामध्ये चांदण्या जशा लोप पावतात तसे संत हे प्रखर आहेत. आणि ज्या ठिकाणी संताचं वास्तव्य आहे, ज्या ठिकाणी संताचे आशीर्वाद आहेत, ज्या ठिकाणी संताची कृपा आहे, ज्यांना संताचा सहवास लाभला अशांना मात्र गुणदोषरूपी नक्षत्र चांदण्या या ठिकाणी दिसणार नाहीत. कारण संगती ही थोराची असणं महत्त्वाची आहे. दुसरी एक गोष्ट नमूद करण्यासारखी, संताला आपण चमत्कारामध्ये बघणं हा त्या पाठीमागचा आपला संकुचितपणा आहे. अतिशय दोन उदाहरणं महाराजांनी खूप छान सांगितले की पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचणं म्हणजे संसारामध्ये आलेल्या जीवाला ते संकेत आहेत की भव नावाच्या अफाट पसरलेल्या सागरातून जर तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला त्याच्यातून पलीकडे जायचं असेल तर संतांनी दिलेले जे विचार, संतांनी दिलेले जे ग्रंथ, त्याच्याशिवाय आम्हाला तो प सागर तरून जाता शक्य नाही. म्हणून खूप चांगला संदेश की पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचणं म्हणजे भव नावाच्या संसाररूपी सागरातून पलीकडे जर जायचं असेल तर ज्ञानेश्वरीचं वर्णन महाराजांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. तसं पाहिलं तर निर्गुण निराकार परमात्मा तुमच्या आमच्या दृष्टिक्षेपाला कधी येणार नाही. आम्ही पाहतो म्हणलं तरी अनुभवाला येणार नाही. पण निर्गुण निराकार परमात्म्याचं सगुण साक्षात्कार रूप म्हणजे संत आहेत. तुम्हाला आम्हाला देव दिसल की नाही ह्या पुढच्या मागच्या गोष्टी आहेत, पण आपल्याला खरंच जर देवाजवळ जायचं असेल तर संतांना सांगितलेल्या मार्गाने जर गेलं तर नक्की एका दिवस आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट सांगितलेली आहे, ह्या जगामध्ये सध्याच्या फक्त पोट भरण्यासाठीच विद्येची आम्ही तुम्ही वापर करत आहोत, विद्येचा वापर करत आहोत. परमार्थ असो, भौतिक सुखसुविधा असो, संसार असो, प्रत्येक गोष्टीमध्ये आपला वापर काय फक्त पोट भरण्यासाठी. समर्थांनी दासबोधात वर्णन केलेलं आहे, एवम पोट भरावयाची विद्या तिशी म्हणू नये सद्विद्या. पोट भरण्यासाठी नाही, संतानं संताचं कार्य हे पोट भरण्यासाठी न ठेवता आम्हाला तुम्हाला संकेत दाखिला की बाबा तुमच्याही जीवनामध्ये लोभ येईल, क्रोध येईल, कामना उत्पन्न होईल आणि त्याच्यासाठी त्याच्यापासून संरक्षण करण्यासाठी म्हणून लिंगछेदनाचं संकेत भगवान बाबांनी आपल्याला दाखवलेला आहे. कारण ज्या गोष्टी इंद्रियाचं दमन करून आपल्याला प्राप्त होतील त्या इंद्रियाला सैर सैर भैर सोडून कधीच होणार नाहीत.
आणि गुरु शिष्याच्या परंपरेमध्ये संतांनी सुद्धा, समर्थांनी सुद्धा खूप छान वर्णन केलेलं आहे. जे न लाविती शिष्याशी साधन, जे न करविती इंद्रिय दमन, ऐसे गुरु अडक्याचे तीन मिळाले तरी टाकावे. अशाच्या मागं न लागता अतिशय सोप्या पद्धतीनं समाजाला संकेत दाखविलेत. आणि मला सांगायचंय बाबा की संताचे संकेत दाखवायला बी संतच पाहिजेत. आम्हाला काही ते कळणार नाहीत, पण संताचे संकेत संतांना दाखविले आज. म्हणून आपणही त्याच विचारानं चालण्याचा प्रयत्न करूत. भगवान बाबांनी त्या काळामध्ये रंजलेले, गांजलेले, दुर्लक्षित असलेले आणि ज्याला खायला न भेटल्यामुळं चोऱ्या करणारे दरोडेखोरालाही संत बनविले. संतांच्या सहवासामध्ये गेल्यावर चोऱ्या करणारेही संत झालेत. आपणासारिके करीती तात्काळ नाही काळवेत तया लागे. म्हणून त्या उक्तीप्रमाणे भगवान बाबाच्या या कार्याचा पुनश्च एकदा गौरव करून पुन्हा पुन्हा आपल्या परिसरामध्ये जयंती असो, पुण्यतिथी असो, सामाजिक संघटन त्या माध्यमातून झालं पाहिजे. गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार असो समाजातर्फे. मागं सुद्धा बाबांनी एकदा सांगितलं होतं, मागलच्या गेल्यावरच्या कीर्तनात मी सुद्धा प्रतिपादित केलं होतं की आपल्या पुरत्याच समाजाचा विचार न करता सर्व स्तरातील समाजाच्या गुणवंताचा सत्कार जर केला तर आणखीन त्या समाजाला व्यापकता येईल.